नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. आज आपला शिवण क्लासचा सहावा दिवस आहे. तर याआधी मी तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे आणि बाही कटिंगसुद्धा दाखवलेलं आहे. नंतर मी कटोरी ब्लाऊजचा डायग्राम तुमच्याशी शेअर केलेला आहे, म्हणजे तो कसा असतो, कुठे कुठे क काय मार्जिन असतात. आणि परत मी चौथ्या भागाचा सुद्धा चार्ट शेअर केलेला आहे. तर आता आज आपण बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहूया. तर एकदम परफेक्ट असं आज आपलं हे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग असणार आहे आणि या मापानुसार तुम्ही पेपर कटिंग करून पहा, एकदम परफेक्ट असं ब्लाऊज बसतं. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची असते. तर ब्लाऊजची उंची आहे पहा साडेबारा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करून साडेतेरा इंचावरती याप्रमाणे उंची घ्यायची आहे. आता या इथे हा डबल फोल्ड पेपर आहे पहा, पाठीमागील आणि पुढील फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट इथे बरोबरीने निघणार आहेत. आता बत्तीस साईज आहे आणि डीप नेक आहे, तर आपण या इथे पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. अजून एकदा मी पाच इंचावरती याप्रमाणे मार्किंग केलं. तर मुंडा किती घ्यायचा आहे पहा, साडेपाच इंच. साडेपाच इंच मुंडा घेतल्यानंतर एक लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आणि इथेही ही लाईन जी आहे ती ओढून घ्यायची. जर तुम्हाला साडेपाच इंच पहा मार्जिन भरत नसेल तर या पद्धतीने टेप ठेवून तुम्ही साडेपाच इंच अजून एकदा पॉईंट देऊन तुम्ही ही लाईन ओढली तरी चालेल. आता या लाईनवरती आपलं चेस्टचं मार्किंग येतं. तर चेस्ट किती आहे बत्तीस, तर त्याचा चौथा भाग किती येतो आठ इंच. तर इथे मी पहा आठ इंचावरती मार्किंग केलं आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. मी नेहमी दीडच इंच शिलाई मार्जिन घेते. तुम्ही जर दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही या इथे घेऊ शकता. हे झाल्यानंतर कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर सव्वीस इंच कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग किती होतो पहा साडेसहा आणि त्यामध्ये एक इंच मी टक्सासाठी मिक्स केलं, तर साडेसात इंचावरती मी मार्किंग केलं आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉईंट आहेत ते सर्वात पहिल्यांदा आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. घेतल्यानंतर पहा आता मुंड्याला आकार द्यायचे. तुम्ही मी जसं माप सांगते या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर एकदम परफेक्ट असं ब्लाऊज बसतं पहा. तर या कोपऱ्यातून को पहा मी सव्वा इंच घेतलेलं आहे, वन पॉईंट टू म्हणजे सव्वा इंच पहा एक आणि वरती या दोन रेषा सव्वा इंच. हे झालं पाठीमागील मुंड्यासाठी. पुढील मुंड्यासाठी आकार देण्यासाठी आपण पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय घ्यायचं आहे. हे दोन मार्किंग झाल्यानंतर इथे मी अर्धा इंच घेणार आहे. हा पॉईंट जो आहे आपला तो फक्त आकार देण्यासाठी आहे पहा.
आणि इथून सुद्धा आपल्याला अर्धा इंच खाली उतरायचं आहे. याने काय होतं, मुंड्यामध्ये जे काही तुमचे प्रॉब्लेम येतात ते येत नाहीत. आता आकार देण्याची ट्रिक पहा. या इथे साडेपाच इंच आपला मुंडा आहे, त्याचा मध्य करायचा. म्हणजे या इथे तुमची मुंड्याची उंची जी आहे ती कितीही असो, तुम्ही या इथे याप्रमाणे मध्य करायचं आहे. मध्य केल्यानंतर हे इथे पहा, इथून डायरेक्ट असा आकार द्यायचा नाही, थोडं अर्धा ते पाव इंच किंवा पाऊण इंच असं खाली यायचं आणि मग इथून पहा या पद्धतीने आकार देऊन या पॉईंटला आणून जोडला. कधी कधी तुमचा आकार आतमध्ये सुद्धा येऊ शकतो, मोठी साईज असते त्यावेळेस पहा इथे आतमध्ये थोडासा आकार येतो तरी सुद्धा चालतं, पण मुंड्याचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा आला पाहिजे. आता या पॉईंटवरून असंच आपल्याला खाली डाऊन करायचं आहे. पहा याप्रमाणे जेव्हा तुम्ही मुंड्याला आकार दे-, देता त्यावेळेस पहा एकदम परफेक्ट असा मुंडा येतो. आणि पुढील मुंडा इथे मध्य केलेला आहे, तिथेच मी एक पाव इंचावरती एक पॉईंट दिला आणि या पाव इंचाच्या पॉईंटवरूनच पहा मी असं खाली आले स्ट्रेट. परत आपण इथून आकार जो आहे तो असा इथे मिळवला. असे आकार द्या, एकदम परफेक्ट असे आकार येतात आणि पहा कुठेही तुमचे आकार जे आहेत ते बिघडणार नाहीत. आता दोन इंच या इथे मी गळ्याची रुंदी घेतली, इथे तीन इंच शोल्डर राहणार आहे. साडेपाच इंच गळा आहे तर सहा इंचावरती मार्किंग करायचं. इथे तुमचा गळा कितीही असो त्यामध्ये अर्धा इंच तुम्ही मिक्स करा. कोणाचा गळा कमी असू शकतो, कोणाचा जास्त असू शकतो. तर इथे मी परत अडीच इंचावरती घेतलं आणि हा जो बॉक्स आहे तो तयार करून घेतला. आता इथे आकार देताना पहा, इथे सुद्धा पाऊण इंच तुम्ही घ्यायचा आहे आणि आकार जो आहे तो एकदम फा असा किती छान असा आकार येतोय पहा. पाऊण इंच तुम्ही इथून घ्या. ज्यांना गळ्याचे आकार जमत नाहीत त्यांना पहा या पद्धतीने तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. एकदम सोपी ट्रिक आहे पहा, एकदम छान आणि असा गोल आकार येतो. आता इथे मी अडीच इंच घेतलं, इथे सुद्धा मी अडीच इंच घेतलेलं आहे. आता इथे मात्र अजून एक बदल करायचा मी तुम्हाला सांगते. जर ब्लाऊजवरती क्रॉसपट्टी एखाद्याची छोटी असेल तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करून या इथे हे मार्किंग जे आहे ते करायचं आहे. याने काय होतं, जसा ब्लाऊज आहे तसा आपला ब्लाऊज तयार होतो. इथे मी पाऊण इंच घेतलं, इथे झिरो पॉईंट सेवन फाय हे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथे हे अडीच इंच आहे, इथे हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे टोटल सगळं. आता इथे आधी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊ या पद्धतीने.
कटोरी आहे पाच इंच. पहा कोणी कोणी साडेचार इंचाची सुद्धा कटोरी असते ब्लाऊजला बत्तीस साईजमध्ये, कोणाची पाच असते, कोणाची साडेचार सुद्धा असू शकते. तर ज्याची जशी ब्लाऊजवरती आहे तशी घ्या. जर तुम्हाला समजत नसेल किती घेऊ काय, तर तुम्ही डायरेक्ट इथे पाच इंच कटोरी वापरू शकता कंपल्सरी बत्तीस साईजमध्ये. आता इथून मी एक इंचाचा पॉईंट दिला पहा आणि ही एक तिरकी लाईन ओढून घेतली. याने काय होतं, कटोरीला आकार जो आहे तो एकदम छान परफेक्ट असा येतो आणि फक्त असा आकार द्यायचा पहा या पद्धतीने. तर एकदम सोप्या पद्धतीने आपला हा कटोरीचा जो आकार आहे तो तयार झालेला आहे आणि आपलं हे कटोरी ब्लाऊजचं बत्तीस साईजच्या ड्राफ्टिंग एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर पाच इंच शोल्डर घेतलेला आहे, साडेपाच इंच आपण मुंडा घेतलेला आहे बत्तीस साईजमध्ये. आणि तुमची जी काही ब्लाऊजची उंची असेल ती घ्यायची आणि त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरतीच पहा सरळ सरळ असं कट करत जायचं आहे. तर इथे या पद्धतीने पहा, आता आपण हे दोन्ही जे भाग आहेत ते सेपरेट करून घेऊया. आता हा जो बॅक पार्ट आहे तो सेपरेट असाच ठेवायचा. मी कधीही बॅक पार्टवरती नेक कट करत नाही, मी डायरेक्ट आहे असा हा जो बॅक पार्ट आहे तो ब्लाऊज पीसवरती ठेवते आणि ब्लाऊज पीसवरतीच मी नेक ड्रॉ करते. त्यामुळे काय होतं, गळा रुंदी वगैरे वाढण्याची भीती राहत नाही. कोणाकोणाची पहा गळा रुंदी वाढते तर ते होऊ नये म्हणून आपण फक्त ते गळा रुंद गळा जो आहे तो आपण नंतर टाकायचा आहे. आता या इथे मी हा पुढचा मुंडा पुढचा गळा जो आहे तो मी या पद्धतीने कट करून घेतला. आता ही जी कटोरी आहे ती आपण काढूया. आता इथे पहा, ही जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे. इथे उंचीमध्ये फक्त वाढवा, रुंदीमध्ये काहीही वाढवायची गरज नाही. अर्धा इंच वाढवा. बाकी इथे आपला हा फ्रंट मुंडा जो आहे तो कट करायचा राहिलेला आहे पहा, तर तो मी या पद्धतीने कट करून घेते.
अगदी सावकाश असं कटिंग करायचं आहे पहा, जेणेकरून आपलं कटिंग जे आहे ते एकदम परफेक्टच बनलं पाहिजे. आता मूळ कटोरी जी आहे ते आपण वाढवून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा मी पहा एक पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती ही एक लाईन ओढून घेतलेली आहे. ते जवळपास तुम्ही दीड ते दोन इंच अंतर घ्या. आता ही लाईन का ओढली तर ही कटोरी ठेवताना काही जणींची तिरकी होते, तर ती होऊ नये म्हणून मी या इथे ही लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता ही कटोरी अशी ठेवायची आणि पहा ड्रॉ करायची आहे आहे अशी या पद्धतीने. आता ह्या कटोरीचा आपला काहीही उपयोग नाही. आता ही वाढीव कटोरी काढायची आहे. तर बत्तीसमध्ये मूळ कटोरी असते पाच इंचाची. आता ती वाढवायची कितीने तर सव्वा इंचाने, कारण यामध्ये छोटी साईज असल्यामुळे पफ हा जास्त लागत नाही. तर आपल्याला फक्त सव्वा इंचानेच कटोरी वाढवायची आहे. आता इथे सव्वा इंच, इकडेही मी सव्वा इंच घेतलेला आहे आणि याचा मध्य करायचा. जे काही अंतर येईल त्याचा तुम्ही असा मध्य करा. हा पॉईंट जो आहे तो पहा बरोबर असा या टोकापर्यंत, टोकाच्या लाईनमध्येच आला पाहिजे. इथे सेंटरलाही मी सव्वा इंच वाढवते. इथे नेहमीप्रमाणे पाव इंच आणि इथे अर्धा इंच. म्हणजे आपले व्हिडिओ जर पाहत असाल नेहमी तर तुम्हाला हे लक्षात येईल मी इथे किती वाढवते. तर पाव इंच वाढवते, इथे अर्धा इंच वाढवते. आता हा जो आकार आहे पहा असा द्यायचा आहे. इथूनच डायरेक्ट पसरवायचा नाही, थोडा थोडा करत हा जो आकार आहे तो आपल्याला पसरवायचा आहे. इथे ही लाईन जोडून घेतली. आता इथे अर्धा इंच वरती जायचं, तर थोडीशी लाईन आपली वरती आलेली आहे पहा. तर इथे मी या पद्धतीने, तर इथे या पद्धतीने. तर काय करायचं आहे पहा, इथे ही जी लाईन आहे ती चेक करा आधी, सव्वा चार. तर ही पण लाईन आपली सव्वा चार इंच आली पाहिजे. तर पहा सव्वा चार इंचच बरोबर ही आपली लाईन आली. आपण ही थोडासा पॉईंट वरती घेतला तरी सव्वा चार इंचच आला. आता हे चेक करायचं आहे आपली कटोरी बरोबर आहे का. तर हा साईड पार्ट आहे तो असा ठेवायचा पहा. तर ठेवल्यानंतर इथे मार्किंग आलं. इथून आपली ही कटोरी जी आहे ती पाऊण इंच एक्स्ट्रा आली पाहिजे. तर ती बरोबर आहे का हे चेक करून घेऊया. पहा बरोबर पाऊण इंच आपली कटोरी ही जी आहे ती एक्स्ट्रा आहे. याने काय होतं, कटोरी कमी पण पडत नाही आणि एक्स्ट्रा पण होत नाही, जेणेकरून परत तुम्हाला कट कर करायला लागू नये. परत स्टिच करताना जर तुम्ही कटोरी कट केली तर काय होतं, कटोरीचा आकार पसरल्यासारखा होतो किंवा टक्स जो आहे तो एका साईडला झाल्यासारखा होतो.
जर तुम्ही कोणतीही एक साईड कट करून काढली तर एक पार्ट जो आहे तो मोठा होतो आणि एक पार्ट जो आहे तो छोटा होतो. टक्स दिल्यानंतर तुम्ही जी एक्स्ट्रा राहते कटोरी ती कट करता. तर पहा एक साईडचा मग टक्स तयार होणार आहे. आता मी ही कटोरी जी आहे ते असा मध्य करते. पहा मध्य केल्यानंतर पहा इथे कमी जास्त आहे, अगदी व्यवस्थित असं हे टोकावरती टोक ठेवून असा मध्य करायचा. तर मध्य केलेला आहे आणि हे एक्स्ट्रा जे आहे ते मी कट करून काढलं. टक्स द्यायचा आहे सव्वा इंच आणि अडीच इंच. तर पहा बरोबर सव्वा इंच आलं आणि इथून अडीच इंचावरती याप्रमाणे मार्किंग करा आणि असा टक्स दुमडायचा आहे. आणि पहा एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी तयार होते, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही आणि जसं आहे असा आपला आकार तयार होतो. बाही कटिंगचा व्हिडिओ पहा, मी चार पाच दिवसाच्या आधी शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पहा. त्याच पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे. एकदम परफेक्ट अशी बाही येते, तुम्हाला कुठेही फुगा घोळ येणार नाही. तर या पद्धतीने आपलं बत्तीस साईजचं कटिंग झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.